नमस्कार, आपण पाहत आहात संपादक बळीराम बोडके सह प्रतिनिधी हिरकणी भोसले यांचा लोक महाराष्ट्र माझाचा रिपोर्ट. पहा पुढील बातम्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता सात मार्चला जमा होणार, आदिती तटकरे. पहा लोक महाराष्ट्र न्यूज नेटवर्क. महाराष्ट्रातील निवडणुकीनंतर दोन हजार एकशे रुपये रुपये जमा करण्याचा वादा केल्याप्रमाणे बऱ्याच उलटपुलट झाल्यानंतर आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता सर्व
आठ तारखेला शनिवार असून सुद्धा महिला दिनाच्या निमित्ताने सर्व महिला लोकप्रतिनिधींसाठी पण आणि महिलांसाठी पण या ठिकाणी या सभागृहाचं जे विशेष सत्र आहे ते होणार आहे. पण त्याचबरोबर सगळ्यांची लाडकी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याच्या फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आम्ही आठ मार्च महिला दिन याच्या पूर्वसंध्येला त्याला अनुसरून आम्ही त्या ठिकाणी सर्व महिलांच्या थेट खात्यामध्ये उपलब्ध करून देणार आहोत आणि साधारणपणे पाच सहा तारखेपासून याची प्रक्रिया पूर्ण होईल आणि सुरू होईल.
म्हणजेच सात मार्चला जमा केला जाईल, अशी माहिती महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. ही आनंदाची बाब आहे, परंतु योजना सुरू करण्याआधीच जर नियम व अटी फॉर्म भरताना काटेकोरपणे लावल्या असता तर एवढ्या मोठ्या प्रमाणात मुख्यमंत्री भावावर लाडक्या बहिणी नाराज झाल्या नसत्या. पुढील जिल्हा परिषदा व महानगरपालिकेतील मतदानावर परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या योजनेअंतर्गत नोंदणी केलेल्या कुठल्याही महिलेचं नाव वगळण्यात आलेलं नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलं. परंतु चार चाकी घरातील आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझाचा रिपोर्ट. पुढील बातम्यासाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.